तर आज आपण खूप प्रभावशाली सेवा सांगणार आहोत आणि याआधी पण आपण ती सेवा सांगितलेलीच होती. पण जर तुम्ही ती सेवा अशा प्रकारे केली असेल तर तुम्हाला फळ तर नक्कीच मिळतं, पण जीवन बदलल्याशिवाय राहू शकत नाही. आणि जेव्हा आपला आत्मविश्वास वाढतो ना, तर एखादी गोष्ट होणार जरी नसेल तर ती सुद्धा व्हायला लागते, मग ती कोणतीही इच्छा असो. तर अशी काही इच्छा पूर्ती करणारी 21 दिवसाची सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नवीन स्वामी भक्त आहात, तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपल्या आजच्या महत्त्वपूर्ण सेवेच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर काही अडचणी असतात, भरपूर काही कारणं असतात आणि लोकांना छोटे वाटणारे कारणं आपल्या आयुष्यामध्ये अगदी भूचालसुद्धा आणू शकतात. पण आपण त्याच्यावर उपाय म्हणून काय करतो? फक्त कधी कधी असं होतं, नुसतं विचार करत बसतो. कधी कधी अशी परिस्थिती डॉक्टरकडे दाखवतो किंवा मग घरामध्ये असं काही मॅटर असेल तर आपल्याला अगदी आपण एखाद्या पंडितजीकडे जातो, एखाद्या गुरुकडे जातो. म्हणजे आपण फक्त आणि फक्त त्या गोष्टीतून एक तर पळ काढायचा बघतो किंवा मग त्याच्यावर काहीतरी असा उपाय निघेल ते बघतो. पण सगळं काही चालू असताना आपली जी एक मनाची स्थिती असते ना, कारण आपण जसं विचार करतो कधी कधी तुम्ही बघा तुमच्या आयुष्यामध्ये, म्हणजे असं होतं कधी कधी, जर आपण पूर्णपणे सकारात्मक असू, आपण पॉझिटिव्ह असो, तर आपण पॉझिटिव्हच असतो आणि आपल्या बाबतीत गोष्टी तशा पॉझिटिव्ह घडतात, म्हणजे सकारात्मक गोष्टी घडतात. पण जेव्हा आपण नकारात्मक असतो, निगेटिव्ह विचार करतो, तर तुम्ही बघितलं असेल की जर तुमचं एखादं होणारं काम सुद्धा असेल ना, ते सुद्धा जे आहे तर ते सुद्धा होत नाही. कारण आपण ऑलरेडी खूप खूप म्हणजे इतकं निगेटिव्ह झालेलं आहे. एखादा आपलं नातेवाईक म्हणा किंवा आपल्या घरातला व्यक्ती म्हणा किंवा आपला मित्र, तोही आपल्याला चांगला सल्ला देतो, चांगल्या गोष्टी करतो, पण त्याने कितीही काही सांगितलं तरी आपल्याला त्याच्यावर काही फरक पडत नाही. कारण की आपण आधीच आपलं मन बनवून ठेवलेलं आहे की नाही, ती गोष्ट होणारच नाहीये, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर जर का आपण सकारात्मक असो, पॉझिटिव्ह असो, फुल एनर्जीत असो, आपला आत्मविश्वास खूप वाढलेला आहे, तेव्हा आपण असं करतो की जर तुम्हाला एखादा व्यक्ती म्हणतो पण आहे की नाही नाही, छे छे, ते कसं काय होऊ शकतं, नाहीच होऊ शकत ती गोष्ट, शक्य आहे का ती? पण जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास असतो, महाराजांवर विश्वास असतो आणि तुम्ही जर एखादी अशी सेवा करताय तर त्याच्यामुळे तुम्ही समोरचा काही पण म्हणो, तो निगेटिव्ह बोलतोय, काही होतं, त्याच्यावर तुमचा काहीच फरक पडत नाही. म्हणजे एक प्रकारचा आपल्याला म्हणतात ना की एक सकारात्मक ऊर्जेचा कवच आपल्या आजूबाजूला असतो आणि तो आपल्याला मोटिवेट करत असतो, प्रेरित करत असतो, प्रोत्साहित करत असतो की नाही, तुझ्या जीवनामध्ये सगळं काही चांगलं होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी अगदी पैशाचं सुद्धा आपल्याला वाटतं ना की आपल्याकडे पैसा आला पाहिजे, आपल्या पैशाच्या अडचणी दूर झाल्या पाहिजे, की आपल्या घरातला एखादा असा व्यक्ती असतो की तुम्ही त्यांच्या खूप असं म्हणजे आता आपल्याला कमेंट्स वगैरे येतात की ताई, म्हणजे मला आता मी बघितलं, मी आता सध्या कमेंट वगैरे वाचतीये आणि जसं होईल तसं तसं मी रिप्लाय पण देते. तर काही ताईंनी असं सांगितलं बाबा का त्यांचे पती दारू वगैरे पित आहे, पण दारू काही सुटतच नाहीये.
सतत रोजच असतं, म्हणजे काही दिवस पिता परत सोडतात, किंवा मग असे होतं काही ताईंचा व्हॉट्सअपवर मेसेज येतो. तर ह्या गोष्टी ज्या असतात ना की कोणती गोष्ट तर आपण एका दिवसात बंद करू शकत नाही, हे तुम्हाला पण माहीत आहे. पण जर का आपण विचार केला आणि आपल्याला आतून वाटलं तर जसं त्यांची एक त्यांच्यावर जसं औषध काम करतंय वगैरे, तर तसे तुमचे विचारसुद्धा त्या व्यक्तीवर काम करतातच. तर त्यासाठीच ही सेवा आहे. सेवा कशी करायची, संकल्प कसा घ्यायचा आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला सेवेचं फळसुद्धा नक्कीच मिळतं. तर ही सेवा जी आहे लिखित सेवा आहे. आता लिखित सेवा आहे तर बऱ्यापैकी स्वामी भक्तांना पण माहिती की लिखित सेवा आहे आणि ही कशी करायची. तर ज्या स्वामी भक्तांना लिहिता वाचता येतं, ठीक आहे, ते स्वतः करू शकता. ज्या स्वामी भक्तांना लिहिता वाचता येत नाही असं म्हणून नसतं, आपण असं काय म्हणत नाही की बाबा आहे. आता काही काकू असतात, स्वामी भक्त आहे, अगदी कोणताही मंत्र उच्चार करतात, त्यानंतर तारक मंत्र येतं, घोरकष्ट धोरण स्तोत्र सुद्धा येतं, बाकीचे काही पण जे असेल आपले मंत्र वगैरे जे असेल सगळं येते, पण लिहिता वाचता येत नाही, पण सगळं येते. पण ह्या सेवेमध्ये कसं असतं, लिहावं लागतं ना. मग त्यांना असं वाटेल की बाबा आम्ही ही सेवा नाही करू शकत. नाही, तुम्ही पण करू शकता. तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती असेल ना आणि तुमच्यासाठी ती सेवा करत असेल, म्हणजे तुम्ही त्यांनाही सांगितलं की एवढे एवढे वेळ जे आहे तर लिहायचे, एवढे की ज्या ताईंना लिहिता वाचते तर त्यांनी रोजचं 21 वेळा करायचं, तुमच्या यथाशक्तीनुसार असतं ते. पण अगदी कमीत कमी जे आहे ना 11 वेळा किंवा मग जास्तीत जास्त तुम्ही 21, आणि त्याच्यापेक्षा वाढवायचं असेल तर ती तुमची इच्छा आहे, पण मी तुम्हाला एवढंच सांगेल. तर मग ज्यांना स्वतःला लिहिता वाचता येत नाही, ही सेवा करू शकत नाही, त्यांच्या घरामध्ये छोटा मुलगा असेल, असतातच ना आता नातवंड असतात किंवा मग आपली सून असेल, तर तुम्ही त्यांना देखील सांगू शकता की रोजचं जे आहे फक्त तेव्हा जे लिखाण करतील ना तर तेव्हा त्या जे म्हणतील ना, जसं म्हणजे आता लिखित सेवा दोन प्रकारचे मंत्र सांगणार आहे मी तुम्हाला, तर त्यासाठीच म्हटले मी तुम्हाला की त्याच्यासाठीच आहे ही सेवा. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही एक मंत्र जो आहे तर तुम्ही तुमच्या रजिस्टरवर, वहीवर, पेपरवर लिहू शकता तुम्ही ते. जेव्हा ते मंत्र लिहायला लागेल दुसरा व्यक्ती, कारण तुम्ही नाही करू शकत ना ती, पण तुम्ही उच्चार मात्र करायचा. आता तुम्हाला तर उच्चार करता येतोच आहे, तर तेवढं तुम्हाला करावं लागेल त्या सेवेमध्ये. आणि ज्या ताई स्वतःहूनच करणार आहे ही सेवा, तर त्यांच्यासाठी मी सांगते. सगळ्यात आधी नवीनच आणायचं वही, रजिस्टर किंवा मग असे राहतं ना ब्लँक पेपर, म्हणजे कोरा पेपरची पण वही असते, ती पण चालेल, काही हरकत नाही. तर ही सेवा जी आहे तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार 11 दिवसाची करा किंवा 21 दिवसाची करा, काही हरकत नाही. तर जेव्हा तुम्ही 11 दिवसाची करता किंवा 21 दिवसाची करता तर हा संकल्प जो आहे ना तुम्हाला, तर तुम्हाला म्हणजे तेवढ्या दिवसापुरता करायचा आहे का महिन्यापुरता करायचा आहे, किंवा मग तुम्हाला ती सेवा प्रत्येक महिन्यात करायची, हा तुमचा प्रश्न आहे. जसं जसं तुम्हाला अनुभव यायला लागतील, चांगल्या गोष्टी घडत असेल, तसं तसं तुम्ही प्रत्येक महिन्याला सुद्धा करू शकता. कारण मी ही सेवा कंटिन्यू 6 महिने सुद्धा केलेली होती आणि नंतर करायची इच्छा असते, पण आता आपलं काय शेवटी आयुष्य असतं, काही ना काही कामं असतात आणि जे ठरवलं ते होत नाही, पण जितकं होतं तितकं मनापासून करायचं. मी सुद्धा प्रयत्न करते, तसं तुम्ही करू शकता. तर ही जी सेवा आहे, तर तुम्हाला सांगितलं की रजिस्टर लागेल किंवा जे काय असेल ते, पण शक्यतो नवीन आणा. आणल्याच्या नंतर पहिल्याच पेजवर जे आहे तो स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढल्याच्या नंतर मग हळदी कुंकू हे करायचं आणि स्वास्तिक जे आहे तो कुंकू आणि कुंकू हळद मिळूनच करायचं स्वास्तिक. त्यानंतर त्याच्यावर अक्षता टाकायच्या, धूप ववाळायचं आणि अगदी म्हणायचं की मी 21 दिवस 11 दिवसासाठी ही सेवा करते, लिखित सेवा करते आणि श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त आणि त्यानंतर जे आहे ओम श्री गणेशाय नमः. सुरुवातीला ओम श्री गणेशाय म्हणून आणि बाकीचे मग श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला त्या जे असेल ते त्याच्यासमोर म्हणून हात जोडून करायचं आहे. आणि झाल्याच्या नंतर मग पूर्ण तुम्ही जे आहे तर एक उजवा हात जो आहे त्या वहीवर ठेवायचा आणि अगदी मनातून तुमची जी काही इच्छा असेल ती, ठीक आहे. तर तुम्हाला इच्छा म्हणताना असं म्हणायचं नाही ती पूर्ण होऊ दे, बरोबर. मी जी काही इच्छा आहे माझी किंवा माझी जी काय माझ्या मनामध्ये जे काय चालू आहे सकारात्मक बरं का, वाईटचं नाही सांगायचं त्याच्यामध्ये, काहीच नका असं म्हणताना करायचं आहे. तर त्या गोष्टीला माझ्या आयुष्यामधून नाहीसं कर. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा त्रास होतो ते नाहीसं म्हणायचं. तुम्हाला एखादं काहीतरी तुमचं काम अडलेलं आहे तर ते काम होऊ दे असं म्हणून तुम्हाला करायचं आहे. त्याच्यावर तुमची कोणती इच्छा लिहायचं नाही आहे किंवा काहीच करायचं नाही. फक्त सुरुवातीला तुम्हाला अगदी अगदी मनातून, आणि जेव्हा तुम्ही हे करणार ना तर तुम्हाला असं अगदी मनातून वाटलं पाहिजे की नाही, माझी इच्छा, माझी जी काही अडचण आहे ती खरंच पूर्ण होणार आहे. पण जेव्हा आपण सुरुवातच अशी एवढं याने करतो, एवढ्या उत्साहाने करतो ना, तर तुम्हाला 1-2 दिवसातच चांगला अनुभव अगदी मिळून जातो या सेवेला, असं नाही की मिळत नाही. तर तुम्ही सेवा जी आहे तर एक तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राने सुद्धा करू शकता. श्री स्वामी समर्थ, ठीक आहे, हे करू शकता तुम्ही. श्री म्हणजे तुमचं काही असेल तर ही एक सेवा करू शकता या मंत्राची. आणि मी तर केली होती, पण मग मी दुसरी सेवा केली होती आणि मी ती लिखितच केली होती. तर दुसरी सेवा जी आहे
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
हा मंत्र जो आहे तर मी 21 दिवसाची सेवा केली होती आणि 21च मंत्र लिहित होती मी. हा पण मी ही जी सेवा केली होती ना ती पैशांच्या अडचणीसाठी सेवा केलेली होती. पैशाची म्हणजे अडचण म्हणजे अशीच असते की बाबा आपण मेहनत करतो, काम करतो, आपला पैसा कुठे कुठे गुंतलेला असतो किंवा आपलं एखादं काम आहे ते अडलेलं आहे आणि ते झालं तरच पैसे भेटतील ना मला, नाही झालं तर कुठून पैसे येणार आहे? आभाळातून तर काही पडणार नाहीये. मेहनतीचे पैसेच आपण हे करतोय ना. किंवा मला काहीतरी असं होतं, कारण मी ही सेवा केली होती तेव्हा मला हाच अनुभव आलेला होता आणि ही पैशासाठीच ही सेवा केलेली होती मी. तर तुम्ही जर पैशाची काही अडचण वगैरे असेल तर तुम्ही हा मंत्र 21 वेळा 11 वेळा लिहायचा आणि 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची, तर तुम्हाला चांगला म्हणजे आर्थिक अडचणीमध्ये खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे आणि नक्कीच करून बघा. आणि हे सोडून जर तुम्हाला असं म्हणून नाही, स्वामींचं पण आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं पण मंत्र लिहिलं ना वगैरे, तर ही जेव्हा सेवा करतो तर सगळ्यात आधी आपल्या मनाची शांती मिळते, आपल्याला समाधान मिळतं, विश्वास निर्माण होतो. एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण खूप इतकं नकारात्मक झालेलो आहे आपण, तर त्यातून निघायला आपल्याला अगदी हे होतं की आपण नाही, आपण आज ना उद्या ह्या अगदी ह्या अडचणीतून आपण निघूनच जाऊ. तर अशा काही गोष्टी ज्या आहेत तर आपल्या आयुष्यामध्ये घडायला लागतात. आणि आपल्याला जेव्हा असं वाटतं ना की जेव्हा आपण बाहेर निघू तर त्या गोष्टीमधून आपण बाहेर निघतोच, ह्याच्यात काही शंका नाही आहे. दुसरी गोष्ट अशी असते की तुमच्या घरामध्ये आता जसं ताईंनी सांगितलं ना काही की त्यांच्या घरामध्ये काही व्यसनी असतातच आपल्या घरामध्ये, असं म्हणून नाही कोणी काही लगी इतकं नसतं. कितीही श्रीमंत असू द्या, कितीही गरीब असू द्या, कितीही मध्यमवर्गीय असू द्या, शेवटी माणूस आहे. सवय लागणं सुटणं हे चालू राहतं. आपण असं नाही म्हणू शकत की नाही बाबा आमच्या घरी तर नाही आहे, तुमच्या घरी नाही, सगळ्यांच्याच घरी काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात. कोणी तंबाखूच खातं, कोणी दारू पितं, किंवा मग कोणाला काहीतरी असं वेगळंच काहीतरी व्यसन असतं की आपण नाही करत आणि आपण भीतीपोटी म्हणा किंवा अरे कोण आपल्याबद्दल काय विचार करेल, तर असं काही नसतं. कारण शेवटी अडचण सांगितल्याशिवाय कधीच दूर होत नाही. जोपर्यंत आपण कोणाला काही सांगणार नाही त्याच्यावर काहीतरी उपाय निघणारच नाही ना, तसंच राहतं. त्याच्यामुळे त्या गोष्टीचं हे करू नका. तर असं जरी काही असेल तर मग त्या ताईंनी ही सेवा नक्कीच करा, लिखित सेवा. आणि पहिल्या महिन्यापासूनच हळूहळू बदल तुम्हाला त्यामध्ये दिसायला लागतात की जेव्हा तुम्ही ही सेवा करता तर जर तुम्हाला पहिल्या महिन्यामध्ये चांगला फरक पडलेला असेल ना तर तुम्ही दुसऱ्या महिन्यात सुद्धा ती सेवा करा. तर हळूहळू घरामध्ये ज्यांना कोणाला काही कोणत्या गोष्टीचं व्यसन वगैरे असेल तो व्यक्ती तुम्हाला स्वतःहूनच म्हणेल की नको आता मला ह्या गोष्टी कराव्याशा वाटत नाही, घ्याव्याशा वाटत नाही, तंबाखू खावाशी वाटत नाही. ह्या गोष्टी त्या व्यक्तीमध्ये आपोआपच होऊन जातात. तुम्हाला त्याच्यामध्ये काही करण्याची गरज नाही, कारण की प्रयत्न करतात ना तर यश नक्कीच येतं. तसं असतं ते. तुम्ही सेवा अगदी निस्वार्थीपणे करताय, स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही सेवा करताय तर तुम्हाला फळ पण तसंच देणार आहे ना. म्हणतात ना की अगदी उशिरा भेटेल पण नक्कीच भेटेल, तर असं काही आपल्या स्वामी महाराजांचं असतं. त्यामुळे ही सेवा जी आहे तर अशा पद्धतीने करायची. आता शेवटी जे आहे तर सेवेचं उद्यापन वगैरे काही नसतं, पण आपण प्रत्येक सेवेचं उद्यापन करतो यथाशक्तीने. तर तुम्ही अगदी तुमच्या यथाशक्तीने काही शिरा वगैरेच बनवायचा किंवा एखादे फळ वगैरे घ्यायचं किंवा मग काय तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही उद्यापन करू शकता. अशी कोणतीच अट वगैरे नसते या उद्यापनला. आणि असं नाही की प्रत्येक महिन्यात करणार तर प्रत्येक महिन्यात तुम्हाला उद्यापन करावं लागेल, तर हो, कारण संकल्पयुक्त सेवा आहे ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे करावं लागेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये असं पण राहील की याला काही पथ्य आहे का? यांना काहीच पथ्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट पण करू नका. तुमच्या मनामध्ये काय काय असेल त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करू नका. कारण कधी असं होतं, तुम्ही एखादी गोष्ट अशी विचारली आहे आणि मी तुम्हाला ती सांगितली, तर त्यामुळे काय होतं की आपण तुम्हाला ती गोष्ट समजते, मला समजते, पण तिसरा व्यक्ती ती गोष्ट समजून घेईलच असं काही नसतं. मग कमेंट वाचेल, मग तो काहीतरी वेगळंच म्हणेल. तर मी तुम्हाला एकच सांगितलेलं आहे की काही असू द्या, काही पण कोणतं पण काही असू द्या, ही सेवा चालते. तुम्ही आता शक्तीने करा. ह्या सेवेला कोणतंच पथ्य नाही आहे किंवा काहीच नाही. म्हणजे तुम्ही विचार करशाल बऱ्याचशा काही की असं करून तसं करून, काही करू नका. फक्त एवढंच मला म्हणायचं आहे, अगदी मनातून करा, अगदी कोणता स्वार्थ ठेवू नका. आणि जेव्हा मनामध्ये स्वार्थ येतो ना, मी तुम्हाला का म्हणते असं, जेव्हा आपल्या मनामध्ये स्वार्थ येतो ना, तर तुम्ही ती सेवा कितीही दिवस केली तुम्हाला फरक पडणार नाही. पण अगदी तुम्ही कुणासाठी काहीतरी करताय, तुमच्या घरासाठी काहीतरी करताय, तुमच्या आणि तुम्हाला विश्वास आहे म्हणून तुम्ही करताय ती सेवा, म्हणून तुम्हाला त्या सेवेचं फळ नक्कीच मिळतं. त्याच्यानंतर आता जे नोटबुक असेल, वही असेल, रजिस्टर असेल, पेपर असेल, तर तुम्हाला याचं काय करायचं आहे? तर हे जे असतात ना एक प्रकारे आता ते ती जी वही असेल, रजिस्टर असेल, नोटबुक असेल, तर ते अभिमंत्रित झालेलं असतं. त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आपल्यामध्ये. तर त्याच्यामुळे त्याला घराच्या बाहेर रद्दीमध्ये किंवा मुलांना खेळायला, आता होतं ना लहान लेकरांना आपण पेपर फाडून देतो, विमान बनवू, खेळणं बनवू, खेळत राहा. आपण असतं ना, आता सगळ्यांच्याच घरामध्ये अशा काही गोष्टी असतात, तसं करायचं नाही. ते जे वही रजिस्टर जेवढे पण जमा होतील तर असं समजायचं की ते खूप पवित्र आहे आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये ठेवून द्यायचं. मी तर तसंच केलेलं आहे, एकावर एक रजिस्टर ठेवून दिलेलं आहे, जसे जसे होतील. पण मी आणतानीच काय करते की थोडंसं जरा 200-300 पेजेसचंच रजिस्टर घेऊन येते, म्हणजे परत परत हे करायला नको. कारण मी कधी केली कंटिन्यू मग करते सेवा ती. पण मग आता एक मी सेवा केलेली होती, पण अर्धे आहेत आता भरपूर पेजेस आहेत त्याच्यामध्ये, एक 100 एक तरी पेजेस असतीलच. मग मी म्हणून मोठा रजिस्टर घेऊन येते त्याच्यासाठी. तर तुम्ही तसंही करू शकता, पण ही सेवा करून बघा आणि मी सांगितली तुम्हाला तशी सेवा करा ही. तर तुम्हाला ते रजिस्टर कुठे टाकायचे नाही आहे. आपण होतं ना कधी कधी रद्दी वगैरे विकून टाकतो, तर मग ते जायचं नाही, कारण ते ज्याच्या घरात जाईल किंवा त्याचं कल्याण होईल. तुम्ही बघितलं असेल की आपण पूजेमध्ये पैसे ठेवतो किंवा मग असे राहतं ना की लक्ष्मीपूजनमध्ये काही जण ठेवतात, मग नंतर हे करतात. पण ती नोट जर ज्याच्याकडे गेली किंवा काय झालं, त्याचं नशीब अचानक बदललेलं असतं. कारण काही गोष्टी ज्या असतात, मंत्र उच्चार झालेला असतो, अभिमंत्रित झालेले असतात आणि त्याची सर कुणालाच येत नाही. म्हणजे ते तुम्ही विचार करून सुद्धा ती गोष्ट करू शकत नाही, कारण तुम्ही ती पूर्ण विश्वासाने मनात काहीतरी इच्छा ठेवून चांगल्या गोष्टीसाठीच तुम्ही ते अभिमंत्रित केलेलं असतं. त्याच्यामुळे ते रजिस्टर कुठेही टाकू नका, फेकू नका, काहीच करू नका. त्याचा खूप म्हणजे खूप फायदा होईल तुम्हाला आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. जेव्हा आपण, कारण तुम्ही तुमच्या मनातली इच्छा बोललेली असते, ती इच्छा तुमची पूर्ण झालेली असते आणि तुमच्यामध्ये जो आलेला विश्वास असतो ना, तो सगळा काही त्या रजिस्टरमध्येच असतो. म्हणजे महाराजांचा आशीर्वादच असतो एक प्रकारे. तर त्यामुळे त्याला कुठेही ठेवायचं नाही, नेहमी ते तुमच्या मंदिरामध्येच पाहिजे.
तर असं काही आजचा महत्त्वपूर्ण सेवेचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण जर काही स्वामी अनुभव असेल किंवा मग एखादी सेवा असेल ज्याने तुमचं आयुष्य बदलून गेलेलं असेल तर नक्कीच माझ्यासोबत शेअर करू शकता. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.